Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भारतीय जनता पार्टीच्या पारोळा तालुका अध्यक्ष पदाची धुरा आता अतुल मुरलीधर पवार पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात भाजपाचं कार्य अधिक बळकट होईल असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. त्यांच्या निवडीनंतर संपूर्ण तालुक्यात आनंदाचं वातावरण पसरलंय. कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाची लाट उसळली आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारोळा मंडळ निवडणूक निरीक्षक अधिकारी पी सी आबा पाटील यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. सोबतच एरंडोल पारोळा विधानसभा क्षेत्र प्रमुख गोविंदाबा शिरोळे तथा माजी नगराध्यक्ष सुरेंद्रभाऊ बोहरा, जिल्हा सरचिटणीस रेखाताई चौधरी, पदवीधर जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कृतिकाताई आफरे, माजी तालुकाध्यक्ष रवींद्र पाटील, बादरपूर मंडळाध्यक्ष समाधान पाटील, शहराध्यक्ष मुकुंदा चौधरी, तालुका सरचिटणीस सचिन गुजराती आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. याशिवाय धीरज महाजन, अनिल टोळकर, कामगार मोर्चा सरचिटणीस महेश पाटील, सुनील भालेराव, युवराज पाटील, नरेंद्र साळी, विनोद पाटील, संतोष महाजन, ज्ञानेश्वर बारी, भूषण महाजन, माणिक जयस्वाल, गोपाल अग्रवाल, राजेंद्र राजपूत, गणेश पाटील, मनोज चौधरी, गणेश समाधान पाटील, विनोद हिंदुजा, भागवत चौधरी, राजू बोरसे, बबलू पाटील, राजू चौधरी वेंडर, दीपक कोकंदे, सुनील मिस्त्री, भूषण टिपरे, रमेश पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना उपस्थितांनी अतुल पवार पाटील यांचं अभिनंदन करताना सांगितलं की पारोळा तालुक्यात भारतीय जनता पार्टीचा विस्तार आणि जनसामान्यांचा विश्वास वाढवण्यात त्यांच्या नेतृत्वाखाली नवीन ऊर्जेची भर पडेल. बापूसाहेब वाडिले, Daksh Police News, पारोळा.